नमस्कार, आपले बुलडाणा समाचारमध्ये स्वागत आहे. जम्मु काश्मीर मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बुलडाणा येथे शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा तीव्र निषेध. सविस्तर वृत्त बुलडाणा. जम्मू काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात दहशतवाद्यांनी भारतीय सैनिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात कॅप्टन ब्रिजेश थापा, नायक डी राजेश यांच्यासह द जवान शहीद झाले. या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील चौकात तीव्र निषेध करण्यात आला. तालुका प्रमुख लखन गाडेकर यांच्यासह शिवसैनिकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दहशतवादी हल्ले रोखण्यात केंद्र सरकार अपयशी असल्याचा आरोप करत केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. काश्मीर हे हिंदुस्तान का नाही किसी के बाप का, हिंदुस्तान जिंदाबाद, केंद्र सरकार निषेध असो निषेध असो या घोषणा देत काळे झेंडे दाखवून शिवसैनिकांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी उपतालुका प्रमुख विजय त्वारे, श्री ओमप्रकाश नाटेकर, संजय गावडी, किसान सेना उपजिल्हा प्रमुख गजानन हुबरंडे, आशिष बाबा खरात, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अरुण पोफडे, श्याम खडके, सरपंच रामेश्वर बुधवंत, भगवान नरोटे, समाधान जाधव, राहुल जाधव, दुर्गादास नाटेकर, उमेश नाटेकर, शफीक बागवान, अमोल जुमडे, अशोक महाराज, अनिल राणा, संभाजी शिंदे, वीरेंद्र बोर्डे, सचिन मिसाळ, सचिन पाटील, रामेश्वर शिंदे, बबन खरे, मधुकर महाले, श्रीनाथ इंगडे, रामेश्वर शिंदे, सोमनाथ शिरसाट, शिवसिंग कवाळू, महादेव गायकवाड यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमध्ये डोडा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये, केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी केंद्र सरकार अतिशय अपयशी ठरलं. पक्ष फोडाफोडीच्या कामामध्ये यांना वेळ आहे, पण देशाची संरक्षण यंत्रणा या ठिकाणी यांनी झोपू घातलेली आहे. देशामध्ये या ठिकाणी अराजकता माजली माजलेली आहे. आपण बघितलं असेल की या देशामध्ये अराजकता माजत आहे, पक्ष फोडल्या जात आहे, पण या ठिकाणी मोदी आणि शहाला देश आणि विदेशात फिरायला वेळ आहे, पण या देशाचं संरक्षण करण्यासाठी यांच्याजवळ वेळ नाही. या ठिकाणी शेतकरी देशोधडीला लागत आहे, योजनांचा पाऊस या ठिकाणी पाडला जात आहे, पण मागच्या घरकुलांचं निधी सुद्धा यांच्याकडून या ठिकाणी दिला जात नाहीये. पण नवीन योजना या ठिकाणी करायच्या आणि मागचा निधी या ठिकाणी द्यायचा नाही, अशा पद्धतीचं केंद्र सरकारचं या ठिकाणी धोरण सुरू आहे. केंद्र सरकारचं धोरण या ठिकाणी शेतकऱ्यांचं मरण, केंद्र सरकारचं धोरण या ठिकाणी देशाचं संरक्षण करणाऱ्या सैनिकांचं मरण, अशा पद्धतीचं या ठिकाणी वागणं या केंद्र सरकारचं मोदी आणि शहांचं सुरू आहे. याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर भाऊ बुधवत यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आज निषेध आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही केंद्र सरकारचा या ठिकाणी धिक्कार करतो. केंद्र सरकार जर जागी येत नसेल तर केंद्र सरकारला या ठिकाणी खाल्या खेचल्याशिवाय या देशातली जनता स्वस्थ बसणार नाही, असा इशारा सुद्धा या ठिकाणी केंद्र सरकारला आम्ही देत आहोत.